आता मथुर राजा परत कधी दिसेल?
दिसतील लवकरच पाहताना.
मथुर राजा का?
हा.
कधी, ह्या 2-3 मैदानात?
नाही, अजून नाही, एक 20-25 दिवस येणार बैल इकडं अजून.
का, म्हणजे काय कारण आहे? नमस्कार.
नमस्कार.
कसं कसं आज कुठली कुठली पळवली?
आज चिमण्या आणि साई.
चिमण्यांचा नेहमी पळल तवा तवा नंबर केलाय आहे का नाही?
हो.
काय काय सांगाल?
गुलालाच आहेच गाडी, जेव्हा बी पळाली तेव्हा गुलाल सोडला नाही गाडीनं.
हा, कसं कसं आज ठरवलं? आम्ही शेटून बसून ठरवलं तीच पळवायची.
हा, तेच नियोजन चालतं.
हा, त्या दिवशी काय झालं त्या मैदानात पुढं तोंडाला?
हा. कोणत्या?
आता परवा झालं मैदान ते.
पुढं चिमण्यात गाड्या ते तुटल्या होत्या.
हा,
त्याच्यामुळे थोडीशी.
थोडक्यात झालं आहे ना बघ. किती मीटर राहिलं होतं थोडक्यात पुढं?
हा, थोडक्यात फॉल झाली. 50 एक फीट राहिला होता.
म्हणलं असं गावाला तेवढ्यात झालं आहे का नाही?
हा, थोड्यावरच झालं.
आज कशी पाहिजे गाडी, काय सांगाल?
आज चांगली गाडी पळाली.
हा,
सुट्टी गाडी पळते, काही विषय नाही गाडीचा.
आता चिमणे कुठं असतो नेमकं? आम्ही शेटकडे असतो का आपल्याकडे, आपल्या क्वार्टर असतो का सगळीकडे दोन्हीकडे?
आपल्याच राहतो.
तिकडे का? म्हणजे मैदानात सुद्धा घेऊन येता का?
हा हा, मैदानात आपणच आणतो.
आता राजा कुठं आहे? राजा सम्राट दिसना झाली ती
राजा सम्राट घरी आहे.
का, म्हणजे आणला नाही का आज? ते गोटा बघितला तुमचा, गोटा एवढा मोठा बांधला, एकूण किती बैल आहेत आपल्याकडे सगळी?
बैल काय बारीक वासर आहे, 10-12 गाई आहे.
हा, आणि राजा सम्राट चिमण्याच्या मागं पण एक आत्ता तयार केला ना, कुठला काय नाव त्याचं?
4. राजा छोटा.
छोटा राजा, तो बी सेम तसंच पळतोय.
हा, ते त्याच्यात बी लई स्पीड आहे.
आजच आहे अजून ना?
हा, जाते ते अजून.
तो कधी दिसेल मैदानावर आपल्याला?
ते आणायचं होता आता, पण आता हे बैल इकडं होता, मग त्याच्यामुळे काही नियोजन झालं नाही त्याचं.
हा, मग तो जरी आला तर कुठल्या पायऱ्यात पळतो, म्हणजे आपल्या का कसं?
आणि चांगलेच पायऱ्यात पळताना दिसणार ते, चांगली स्पीड आहे वासरा.
आम्ही शेट काय म्हणते चिमण्याबद्दल? आता चिमण्या नाव करतोय त्यांचं एवढं मोठं, खरेदी मोठी म्हणा, सगळं म्हणा, काय म्हणतात आम्ही शेट त्याच्याबद्दल तुम्हाला?
हा, काय नाही, त्याचं ज्या मैदानात जाईन तिथं बैल इज्जत ठेवतो. हा, बस.
बस तेवढंच पाहिजे म्हणतात का गुलाल?
गुलालाचे तर आता बरेच नंदी राहते पळणारे असे.
सायन चिमण्याचं आधी कधी नियोजन घडवून आलं होतं काय?
याच्या दोघं पळेल होती ना गाडी आपल्या वाईच्या मैदानात.
कुठं? तिथे एक केला होता ना? नाही, मग तिथनं सुरुवात झाली का ते गाड्याच्या?
हा हा, तिथून सुरुवात होईल.
हा
तिथं आपले विलास बापू पैलवान याने नियोजन करेल होता.
हा हा
तिथं चांगली गाडी पळाली, सुट्ट पळाली होती तिथं पण तिन्ही फेरी.
हा हा. चिमण्या तरी अजून येत्या काळात कोणाकोणाच्या पायऱ्या दिसेल पुढे पुढे मोठ्या?
सगळ्याच्याच पायऱ्यात दिसणार दम्मा दम्माना, एकदाच नाही होणार सगळे सोबत, दम्मा दम्मान टप्प्या टप्प्यात सगळेच पायरे होतील.
हा, चिमण्या पुढची तोपर्यंत आहे ना?
हो
चिमण्याच्या मागं मला वाटतं राजा एक तसं नाव करतोय सम्राटपेक्षा पण आहे ना? सम्राट आहेच म्हणा, पण राजा पण.
हो हो, हा, तिन्ही बैल चांगले नाव केलं आपल्या बैलाने.
हा, सम्राट लय दिसतच नाही अजिबात तिकडे
नाही, सम्राटही ना आता पुढच्या मैदानात.
डायरेक्ट का? मग ती काय राजा सम्राट गाडी दिसेल का दुसरी दिसेल?
हा, पण नाही, अजून सम्राटच येईन, त्याच्यानंतरची ती गाडी येईल.
शाकीर भाई, आता इकडे इकडे 3 फेऱ्यात पळतो तुम्ही, इथनं किती फोन देतो रोजचं की आपल्याला पायऱ्या करायचं असं तसं, म्हणजे इथल्या माणसाचं गाठावर सगळे काय सांगाल?
आता सगळ्यालाच अपेक्षा राहते, जे चर्चेत असली बैल त्याच्यासोबत पळायची, सगळ्यालाच आवड हे होईल राहते, व या बैलाच गळ्यात पळायला पाहिजे आपण.
हम्म हम्म. आता इथं आले कुठं उतरता काय?
इथं आता आपले जोडीदार भरपूर आहेत.
आता ना मला वाटतं
हा, जिकडं ज्या भागात मैदानातलं जिकडं जवळ आहे त्या भागात जातो.
हा काय म्हटलं, हे साईचे मालक का?
हा.
नाही, मालक नाही, साईचे मालक संतोष शेठ तोडकर.
हा.
साई माझी सांभाळायला.
ओके ओके. शाकीर भाई, साईबद्दल काय बोलाल?
साई बी खूप छान बैल आहे.
हा.
हा, याच्या अगोदर पण चांगला बैल पळत होता.
हा.
आमच्या इकडं आपल्या राजा सम्राटच्या अगोदर बैल पळतो, पहिल्यापासूनच बैल पळत होता ह्यो.
हा हा.
चर्चेतला बैल याचा काही नाही.
आता तिथली माणसं म्हणतात का त्या शर्यतीत येत नाही, तर सगळे इकडे पळतात, तुम्हाला म्हणतात माणसं तिकडे पण पळायचं?
हा, म्हणते ना आता सगळे.
हा. काय म्हणतात?
आहे ना, तिकडं पण चर्चा होतीच ना, मग तिकडच गेलं इकडच्या मैदानात नाही. आता इकडे तिन्ही बैल पळायला लागली तेव्हापासून इकडचेच मैदान आहे जास्त चालू.
महाराज नमस्कार, काय सांगाल साईबद्दल? साईन आज नाव केले त्या चिमण्या शाकीर भाई, काय सांगाल?
नाही, जेव्हा जेव्हा ही गाडी पळते तेव्हा चर्चेतच येते गाडी.
हा, आणि एकच कधी सांगू नाही का नाही?
दोन्ही बैल स्पीड. हो.
हा, कसं कसं नियोजन लागलं होतं पहिल्यांदा पहिल्या मैदानात साईनी पहिल्यांदा केलं होतं का?
पहिल्या मैदानात विलास दादा देशमुख आहे ना, त्यांच्या तिथं गावालाच जवळ मैदान होतं.
हा. हा.
त्यांनी शाकीर बैल सांगितलं होतं मला चिमण्या पाहिजे, मग ये हो बोलले.
शाकीर भाईच्या बहीणच्या ड्रायव्हिंग बद्दल काय बोल
एक नंबर ड्रायव्हिंग, हुशार आहे, पुढं कोणता बैल आणायचा.
आहे का नाही? त्या दिवशी कसं वाटलं तुम्हाला? थोडक्यात निकाल चुकला आपला.
आता हे बघा, चुकी म्हणा किंवा बैलाची म्हणा, काय असेल ते ड्रायव्हरची चुकी नाही म्हणतात, बैलाची बी नाही, पण तिथे थोडं रानाला एकर होतं.
नाहीच की. हा, मग थोडंफार पुढं झालं बैलगाडीची.
होतं एखाद्या वेळेस, सगळे दिवस आपले नसते.
हा, हा. थोडक्यात झालं पण शाकीर भाई ना तोंडाला आलं पुढं.
हा.
त्या दिवशी पण गाडीला स्पीड चांगलं लागलं होतं ना, त्यासाठी आज तीच पळवली का बरं?
हा, चांगली स्पीड होती गाडीला. हा.
सायस येत ना पुढं कसं नियोजन राहतील काय?
टॉपलाच राहील. हॅलो.
म्हणजे काय असेल ती गुलाल तीच आहे ना.
गुलाला
आता कुठं असतो साई नेमका इथं?
साई संभाजीनगर तालुक्यात गंगापूर, म्हणजे गंगापूर जवळ आहे, गोपाळवाडी म्हणून गाव आहे, तिथं असतो.
हा हा. आता मग किती तासाचा प्रवास लय मोठा आहे तुम्हाला, मग प्रवास करून आल्यावर कसं कसं असतं?
आता 390 किलोमीटर बसला इथं बैल.
रेस्ट असते आदल्या दिवशी? डायरेक्ट मैदानात झालाय?
हो, नाही, तिथं कडेपूरला होतो अख्तर बैल.
हा, म्हणजे रेस्ट घेऊनच पुढे नियोजन करता का?
ह्याच मैदानाला थोडं रेस्ट कमी झाला बैलाला, नाही तर 10 दिवसानंतरच बैल पळतो.
हा, म्हणजे सगळं करूनच होत आहे ना. शाकीर भाई, परत कधी गाडी दिसेल आपल्याला पळताना काय?
लवकरच दिसणार पळताना.
चिमण्यात तरी अजून कुठल्या कुठल्या पायऱ्यात दिसेल म्हणताय तुम्ही?
चिमण्या आता सगळे पायरे झालेले नाही, सांगू शकत नाही, मग लवकरच सगळे पायऱ्यात दिसणार बैल पळताना.
हा, आता राजा तुम्ही काढला तर राजा मला वाटतं सगळ्या टॉप टॉपच्या पायऱ्यात पळालाच आहे ना.
हो हो.
राजाबद्दल काय सांगाल? आदत आल्यापासून गाजवतो, त्याच्याबद्दल दोन शब्द काय बोलाल राजा?
राजांना कारण त्याचं वय बी नव्हतं तेवढं पळायचं, लय बारीक होता.
हा,
बारीक वयातच भरपूर नाव करून दिलं त्यानं आपलं.
मला वाटतं कराडला आमिर दादा वडगावच्या मैदानात आले आहे का नाही, तिथनं चर्चा झाली गाडी आहे का नाही?
हो हो.
मला वाटतं गटाला कोण नव्हतं, सेमीला जी पब्लिक वाटलं त्याच्याबद्दल तिथनं सगळी ओळख झाली ना.
हा, तिथूनच मेन वडगाव विलेज मैदानातूनच ओळख झाली राजा सम्राट पासूनच.
हा, तिथनं मग परत चिमण्या किती कधी आला आपल्याकडे?
चिमण्या त्याच्या दोघं पळतच होता शिकणला, तिकडं पण शिकणला टॉपलाच होता. पण मग तवाच नाही उतरला आम्ही. म्हणलं शिकणचे मैदानात भरपूर होते आपल्या भागात त्या टायमाला, सीझनला मैदान भरपूर राहते, त्याच्यामुळं तिकडंच पळाला बैल महिना दीड महिना.
मग परत इकडे काढलाय ना.
शिकणला लगातार. हा, मग त्याच्यानंतर इकडं काढला.
राजा सम्राट चिमणे तिघांनी पण असंच नाव केले, साई पण असंच करत राहील ना, आहे ना?
हो. हो, साई पण तसंच, कारण लहान असताना साई एक नंबर पळतो पहिल्यापासूनच.
होय, आदतपासून साई
आदतपासूनच तीन फेऱ्यात पळतोय, टॉपलाच पळतो.
चर्चेतच आहे. हा, सेम आहे. चालतंय, ओके, शुभेच्छा.